तात्या, तात्या सोडा तात्या, तात्या, तात्या सोडा तात्या, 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 तात्या सोडा तात्या. गे माय, बुड्ढा तो हैवान निकला गे माय. हाँ.
<laughs> माय मी म्हणू लागलो पैसे नाहीत, पैसे नाहीत, ऐकच ना. घे मग आता दणका.
अरे किसकी माँ ने हमका याद किया रे? हाँ? अरे भोसड़ी वाले, कौन हमारे मुंह पे थूका? ये बुढ़ऊ, अरे माई के बुढ़ऊ तारे हमारे मुंह पे थूकेगा भोसड़ी वाले।
अरे बाबा रे,
अरे माई के भोसड़ी वाले,
अरे अरे बाबा, ए, मैंने हटकू नहीं किया है बाबा. अरे सभागति हो गया मेरे से.
अरे उधर थूकने का ना, हमारे मुंह पर काहे थूका फिर?
हाँ तो अभी ठीक है ना, मारा ना दो लाता तूने मेरे को, अब हो गया ना फिट एंड फिट. हाँ अब अभी चल निकल निकल, हाँ चल निकल आता निकल.
अरे क्या लगा लगा है निंग निंग, क्या दादागिरी है क्या तुम्हारी? हाँ?
अरे दादागिरी मैं कर रहा क्या तू कर रहा? हाँ पा पा मराठी माणसावर दादागिरी करायला हे बाहेरून आलेलं माय मिया चावली.
अहो बापू, तुमची गलती आहे.
हाँ देखो गलती है तुम्हारी, हमको बोलता है
हाव का? बरं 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 बरं, चालतंय बाबा चालतंय. हा चुकलं मोह चुकलं. तू आहे ना, तू फक्त थांब, हिंगोली स्टेशन येऊ दे मग तुला दाखवतो. हा
ए भैया, जा तुझ्या ध्यान दे ना, काय कोण आंधी लग राजा.
साला छिन बूढ़ा.
अ द्या की. अरे देव ना.
अरे काय शमना देऊ ना, काय देऊ ना सांग बरं, काय काय सांग.
पैसे द्या ना.
कशाचे?
आता हे साफ केले त्याचे.
हे का म्या माईचा नवऱ्याचं आहे का? हे साफ करणाऱ्यांनी तुला पैसे देणार? हा जाय ना सरकारला माग ना पैसे.
ते नसतात देत.
अरे मग हे तुला साफ करायला कोण सांगितलं?
कोणीच नाही, मावा मीच करतोय.
कोणीच नाही.
नाही.
आणि मग तू मला पैसे मागायला नाही?
अहो मी फक्त तुम्हाला नाही मागायला लागलो, सगळ्यालाच मागायला लागलो ना. आणि काय मी असं तुमचं काय असं लय मागाय ना पैसे, एक एक दोन दोन रुपया तुमच्या मनानं जे द्यायचे ते द्या.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे तू जनसेवा करायला लागला का?
हा.
अरे मग तसं सांग ना. मस्त आहे मस्त आहे. तमाखू खातो का?
नाही.
बर बर, जाय पुढच्या डब्यात जाय, तिकडे लय कचरा आहे. हा जाय. अरे अरे हे चालायला लागली. अरे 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 कचरा, माय मी येडं झालं काय? इकडे.
माई गेलं गड्या.
अहो, एक रुपया मागू लागलं ते, दिला असतं तर असं झालं नसतं.
आणि तुम्ही द्या ना मग. हे पाय, द्यायला काय नाही, आपल्याकडे काय पैशाला काय कमी नाही. हा, पण हे आपल्याला असं पटतच नाही बा. आव, तुम्हाला सांगतो, 80 म्हशी आहेत, 80. हा, मग उगं आहे का? हे पहा आजकालचे डेंगर. ए ए ए ए लैला मजनू, अरे काय चाललं काय तुमचं? अरे जरा लेकर बाळ माणसं कुणचं पान आई मी अशी कशी लाज सोडली रे तुम्ही? हा?
अहो, ते आम्ही
अरे काय नुसतं आम्ही आम्ही करायला लागला? कुठं जायचं कुठं तुम्हाला?
हा, ते पुढच्या स्टेशनवर उतरणार आहे आम्ही.
अहो, म्हणजे अजून अर्धा तास. अहो, काय भल्या माणसा, अर्धा तास दम निघेना का तुला? आणि घरी जाऊन करा आणि काय करायचं ते?
अहो नाही, तसं नाही.
बरं बरं बरं, लग्न काही झालं?
कालच झालंय.
अहो, काय पळून लग्न केलं काय?
हो, पण आता घरचे तयार झालेत म्हणून आता आम्ही घरी चाललो.
अच्छा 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 अच्छा, बरं झालं बाबा, बरं आहे.
हा.
हा.
काय?
द्या ना.
इथं?
मग काय व्हायले, जरा द्या.
अहो, काय झालं बाई?
अहो बापू, आम्ही ठरवलं होतं की आमचं लग्न झालं की आम्ही लोकायला पेढे वाटणार, पण ही म्हणती इथंच वाटा.
अरे मग वाटा ना, वाटा वाटा, चांगली गोष्ट आहे, वाटा.
हा हा, चल मग चल. हा, तू पण उठ, चल लवकर लवकर देऊ आपण पेढे.
हा चला.
चला बापू, घ्या, तुम्ही पण घ्या. हा, तुम्ही घ्या. हा.
घ्या.
घ्या.
पेढा घ्या. तुम्ही पण घ्या.
हा, घ्या घ्या. हा.
धर मग बाबू, खाय खाय मा पेढा खाय, धर खाय. कत्ता खाल्ला, कत्ता खाल्ला, घे अजून खाय. अरे खाय. मटन. घरी गेल्यावर देते तुला मा बाबा. बाबू बाबू, तिकडे जाऊ नाही मा, इकडे इकडे ये, इकडे ये, तिकडे जाऊ नाही. अरे बाबू, पाहिना यो, पाहिना पिसा बुवा. हा, खिडकीवर जाऊ नको बरं, नाही तर हे पिसा बुवा तुझी नुन्नीच कापल अशी कुचकन. अरे बाबू बाबू ऐक.
नाही.
भाऊ, तुला सांगितलं ना जाऊ नको ना, इथं बस. हा, जाय. ओ बापू, जरा पोराला घाबरवा बरं, तुम्ही बोलले तर भील तरी, मला भीस ना माहीत डेंगरू.
हा? हा, बर. ए ए ए बार बापिया, तिथं का माय पण घ्याला का त्या खिडकीवर? उतर तुझ्या मायचा हाणला तुझ्या, उतर खिडकीच्या.
हा बस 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 बस, बिल ते आता बिल. बाई, कानातून रक्त येऊस शिवा दिले हो माय.
Huh? Hello there. A few moments later.
सगळे बेसूद झालेत, सगळ्याला पेढा दिला ना तुया, कोणी राहिलं तर नाही ना?
हो, सगळ्याला दिलं.
हा, आता काय कर, तू बायाचे सगळे दागिने गोळा कर, मी माणसाचे पॅकेट गोळा करतो.
हा, चल चल चल.
हा, चल चल चल, फटाफट करा लागल आपल्याला. घे हे पाय मायनी, हे मथार पाय मायचा दानायच्या, हे लयच मग शहाणपण करू लागलं हे. हा, पाहू बरं याच्या खिशात किती रुपये आहेत भोसडीचं. हाय, मी तर काहीच दिसेना. थांब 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 थांब, वरच्या खिशात काहीतरी दिसायलंय. माईला याच्या पाय, काय मथार डेंजर आहे पाय.
काय आहे?
हा, पाय ना, दिसेना का तुला? Protection protection, condom condom.
छी, अरे ते वापरलेलं आहे, दिसे नाही का तुला? फेक तिकडे.
त्या मायला याच्या.
जाऊ दे, चाल इथून चाल, मारू नको, बस झालं, चाल.
हा, चल.
आई ग.
तुम्ही बघू शकता, आजोबांनी ट्रेन मध्ये होणारी चोरी कशी रोखली आणि चोरांना देखील पकडून दिलं. आजोबा, तुम्ही हे कसं केलं?
म्या काहीच केलं नाही बाप्पा, हे सगळं तंबाखूमुळे झालंय.
तंबाखूमुळे?
हो, त्याचं काय झालं, हे दोघं जेव्हा पेढे वाटू लागले त्यानं मला पण पेढा दिला होता. पण झालं असं की म्या काय केलं, तंबाखू खाल्लेली होती आणि विषय असा आहे की म्या एकदा तंबाखू खाल्ला की मला तुम्ही सोनं जरी दिलं तर मी ते खात नाही पा. म्या ते पेढा खिडकीतून बाहेर फेकून दिला.
म्हणजे बघा श्रोते हो, तंबाखू खायचा किती मोठा फायदा झाला. जर का यांनी तंबाखू खाल्ला नसता तर किती मोठी चोरी झाली असती. बरं आजोबा, तुम्ही हे सगळं कसं केलं, थोडं लोकांना सांगाल का?
हा हा हा, तर मी जेव्हा झोपेतून उठलो तेव्हा म्या पाहिलं की म्या शेजारचं ते लहान लेकरू होतं, ते पण झोपलेलं होतं. म्या म्हणलं माय मी लय बरं झालं गड्या, लय तडतड करू लागलं आणि ते पोरग ते झोपलेलं होतं, बरं वाटलं मला. पण त्याची माय पण झोपली होती, तिच्या शेजारी दुसरा एक कोण माणूस होता का ते पण झोपलं, आजूबाजूचे सगळे माणसं झोपलेले होते. म्या म्हणलं माय मी काय गड्या, मी उठून पाहिलं तर सगळे डबा झोपलेला आणि मेल्यासारखा पडलेला. म्या म्हणलं माय मी हे वेगळंच काहीतरी दिसायला लागले आणि मग मला लगेच आवाज आला पा. मग मी पुन्हा दमान माझ्या जागेवर जाऊन बसलो. जवळचे सगळे पैसे गाडीच्या बाहेर खिडकीला बांधून ठेवले. हे दोघं माझ्याजवळ आले, मग खिसे पाहिले, त्याला काही सापडलं नाही. काय बुचका असणार आहे खिशात? हा, फक्त मग ते वरच्या खिशात एक वापरलेला, ते जाऊ द्या, आणि काहीच नव्हतं माझ्या खिशात. मग ते गेले. मग मी दमान उठलो, एक बॅट होती पा, ती बॅट घेतली ना असा हाणला धरून. हा, तर मग बाकीचं तर तुम्हाला सगळं माहीतच आहे, है का नाही?